नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. तर त्या मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहील. तर त्यापैकीच ही एक व्हिडिओ आहे जे की भाताचं नुकसान कशा प्रकारे झालं, कोकणात भाताचं नुकसान कशा प्रकारे झालं, म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरची व्हिडिओ आहे. सो थोडं समजून घ्या आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सध्या कोकणात चालू असलेल्या पावसामुळं झालेलं नुकसान आणि ते नुकसान कसं होतं आणि त्यासाठी आपण काय करू शकतो. तर हे बघा, हे तुम्हाला दिसते ती भाताची शेती आहे. भाताची म्हणजे तांदळाची शेती आहे. कोकणात ऑलमोस्ट लोकं भाताची म्हणजे तांदळाची आणि नाचणीची शेती करतात. तर ही तुम्हाला दिसत आहे ती तांदळाची शेती आहे. तर सध्या कापणीचा सीझन चालू आहे. तर कापणीच्या सीझनला पावसाची काही गरज नसते, तरीसुद्धा ह्यावर्षी कापणीच्या सीझनला पाऊस पडत आहे. तर त्यामुळे होतं काय की जे शेताची जमीन आहे, म्हणजे जी दिसते तुम्हाला ती, त्यामध्ये पाणी साचतं पाऊस पडल्यामुळे. हे बघा, हे पाणी साचलं आहे, खूप पाणी साचतं. तर पाणी साचल्यामुळे काय होतं, जी भाताची जी मुळं पाण्यात गेलेली असतात ती घट्ट धरून जमिनीत असतात. पण पाऊस पडल्यामुळे पाऊस पडल्यामुळे शेताची जमीन आहे ती ओली होते आणि जमीन ओली झाली की जी भाताची मुळं असतात मातीत गेली ती कमकुवत होतात. त्यामुळे काय होतं की पुन्हा कधी जर वारा आला पावसासोबत, म्हणजे पावसासोबत वारा तर असतोच ना, तर वारा आल्यामुळे भात कसं पडून जातं. जसं की आता तुम्हाला दिसत आहे, हे वाऱ्यामुळं पडून गेले. तर ह्याच्यामुळे होतं काय नेमकं की जे भाताची लोंब असते, भाताची लोंब म्हणजे जे धान्य आलेलं असतं म्हणजे धान्य येतं त्याला लोंब म्हणतात कोकणात. जे ती लोंब असते धान्य, ते पाण्यात पडलं जातं. जसं की तुम्हाला दिसतं आता, क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, तरी पण सांगतोय की ते धान्य पाण्यात पडलं जातं. आणि मग धान्य कोणतंही घ्या, त्याला पाणी लागलं की ते पुन्हा रुजायला सुरुवात होते. तसंच ह्या भातासोबत होतं. हे बघा तुम्हाला दिसतंय, जर हे भात कापलं नाही म्हणजे जवळजवळ चार ते पाच दिवस हे असंच राहिलं पाण्यात, तर काय ते धान्य आहे त्याला कोंब येणार. मग कोंब आलं की ते रुजायला सुरुवात होणार, मग त्या धान्याचा काहीच फायदा नसतो. अशा प्रकारे कोकणात सध्या नुकसान चालू आहे. हे बघा, हे दिसत आहे ते भात सर्व पडलेलं आहे, ते नुकसानच झालं आहे शेतकऱ्याचं. आणि त्या साईडला ती मोकळी जागा दिसते ती भात कापून झालेला आहे. आणि इकडे इकडे हे सुद्धा कापून झालेलं आहे भात.